नांदेड जिल्ह्यातील तळणी प्रकल्पाच्या तळ्यामध्ये मासेमारीचा व्यवसाय करण्यासाठी आम्हाला सभासद करून घ्या आणि रोजगार द्या या मागणीसाठी स्थानिक मच्छीमारांनी साईबाबा मच्छीमार सहकारी संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव यांना घेराव घातला होता. पाहुयात.
मच्छीमार संस्थेमध्ये रोजगार मिळालाच पाहिजे. साईबाबा सोसायटी मर्यादित तळणी या सोसायटीमध्ये मच्छीमार करून आम्हाला रोजगार मिळालाच पाहिजे. रोजगार मिळालाच पाहिजे.
नांदेड जिल्ह्यातील महत्त्वाचा मानला जाणारा आणि अनेक गावांना पाणीपुरवठा करणारा 217 हेक्टरमध्ये व्यापलेला हा तळणी प्रकल्प असून या तळ्यावर साईबाबा मच्छीमार सहकारी संस्था मर्यादित तळणी या संस्थेअंतर्गत मोठा मत्स्य व्यवसाय चालतो. मात्र या संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव हे गंगाखेड परभणी जिल्ह्यातील मजूर आणून मोठ्या प्रमाणात मासे धरण्याचं काम करत असतात आणि आपलीच पोळी भाजून घेतात. मात्र स्थानिक मासेमारांना रोजगारासाठी इतरत्र भटकावे लागत आहे असा आरोप यावेळी मच्छीमारांनी केलाय. त्यामुळे स्थानिक मासेमारांना कायदेशीर सभासद करून या तळ्यामध्ये मासेमारी करण्यासाठी रोजगार उपलब्ध करून द्यावा, अन्यथा आम्ही प्रशासनाला कळवून आत्मदहन करू असा इशारा गागलेगाव येथील मच्छीमारांनी दिला आहे. यावेळी महिला मच्छीमार यांनी तीव्र संताप देखील व्यक्त केला. उपस्थित मच्छीमारांची आक्रमक भावना लक्षात घेता संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव यांनी सभासद नोंदणी करून घेऊ आणि मत्स्य व्यवसायाला परवानगी देऊ अशी कबुली दिली आहे आणि सभासद नोंदणीसाठी लागणारी फीस देखील जमा करून घेतली आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
सभासद आहेत. साईबाबा संस्था मर्यादित तळणी या सोसायटीमध्ये सभासद आहेत आणि त्यांना पण रोजगार मिळत नाही आणि आम्ही नऊ सुशिक्षित तरुण असून सुद्धा आम्हाला रोजगार मिळत नाही. आम्हाला सभासद करून घेऊन आम्हाला रोजगार मिळण्याबाबत आम्ही 2015पासून आम्ही लढा देत आहोत, पत्रव्यवहार बाजार करत आहोत. सोसायटीला पण चेअरमनला सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेले आहे, तरी पण आम्हाला कुठलाच रोजगार मिळवून देत नाही चेअरमन साहेब.
हो, मच्छीमार संघाचे माझे सगळे मित्र व भाऊ आणि माझ्या जवळचे नातेवाईक गोतेवाईक असा असून मी त्याला आज रोज एक 10-12 दिवसांनी सभासद करून घेणार.
त्यांची चरस घेतली?
हो. हां,
त्यांची चरस सभासद जमा करून घेतली का?
हो, सभासद ती जमा करून घेतलेली आहे. ते 8-10 दिवसामध्ये मी करून घेणार. त्याला जे कागदपत्र काय लागतात, पुन्हा वांदेवाडी करून हो असं काही आहे की नाही, त्याच्याकडून मी सभासद आहे, मला फुकट मासोळी दे, असं दे तसं दे, असं आहे की नाही, ते उल्लेख करून हो येवाव, मासेमारी कराव, मासेमारी करून स्वतःला इकाव वाटलं स्वतः इकाव, ज्यांना सोसायटीला वाटलं त्यांना इकाव. इथं परस्पर वादावाद काही होऊ नये.
मालक हाय, आमचा नवरा आहे सभासद, आम्हाला काही देत नाही ते. आज 25 वर्ष झालं हे खाऊ लागल्यात. आम्ही येऊन परतून परतून चालले, आम्हाला ठिकाणावर उभा सुद्धा टाकू देना आले.
स्वतः तेच खातायत साहेब.
आता आमची लेकरं बाळ सभासद करून घ्या म्हणलं तर घ्यायना आले.
पुणे मुंबईला लेबर करला होता आम्ही.
मासोळ्या सुद्धा द्यायना आले तर आम्हाला. आता कसं करावं? आता त्याच्या घरातले 3-3 लोक आहेत, नातू.
सुना आणि त्याच्या बायका, तर आम्हाला आता काही देणं नाही. आता आम्ही दिले तर बरे आहेत, नाही तर आम्ही आता इथं आत्महत्या करून घेते आता इथं.
नाहीतर अमर उपोषणाला थांबतो, नाही तर इथं जीवहानी आम्ही करून घेतो साहेब.
आम्हाला हा करून घेते आता आम्ही.
जीवितहानी स्वतः
आम्हाला कदर येऊन गेला ह्या तळ्याचा, सोसायटीचा चेअरमनचा कदर येऊन गेला आम्हाला.
त्यांच्या नावाखाली.
आता आमचं पोट भरणं आलंय, आमचे लेकरं मागून खात आहेत आता. आता आमच्या डोळ्यात पाणी येऊ लागलंय, आम्ही ठकून जाग्याला बसले सर.
मारुती लक्ष्मण गादेवाड, रहिवासी गागलेगावचा असून जातीने झिंगाबोय आहे. माझा व्यवसाय मासेमारीचा आहे. मी पहिल्यापासून माझे वडील आणि माझे आजोबा कोणी जे असतील ते पहिल्यापासून पुराणी ते साईबाबा मच्छीमार संस्थेमध्ये सभासद म्हणून आहेत, तरी त्यांना आजपर्यंत कुठलाच एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. तरी आमची एक संस्थेकडे एक मागणी आहे की जे काय पुराणी सभासद असतील त्यांना जे संस्थेचं काय जे भागभांडवल असेल काय असेल फुलाची पाकळी त्यांना मिळावे. आणि मी माझं शिक्षण 2008मध्ये संपलेलं आहे. मी 2008पासून क्रियाशील मासेमारी आहे. मी दुसऱ्या संस्थेमध्ये सुद्धा मासेमारी करतो, बेरोजगार आहे.
बेरोजगार आहात का?
मी दुसऱ्या संस्थेकडे मासेमारी करतो, पण इथे येऊन मला मासेमारी करण्याचा हक्क देत नाहीत.